नमस्कार, स्वागत आहे तुमचं अन्नपूर्णामध्ये. आज आपण बघूया दाटसर आणि अजिबात काळा न पडणारा आमरस कसा बनवायचा. व्हिडिओत सांगितलेल्या टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या तर तुमचासुद्धा आमरस अजिबात काळा पडणार नाही. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे 3 आंबे घेतलेले आहे मध्यम आकाराचे आणि आंबा हा कुठलाही असो तो तुम्ही कमीत कमी 1 तास किंवा अर्धा तास पाण्यामध्ये भिजवून मगच वापरा, कारण आंबा हा उष्ण असतो आणि जर का आपण त्याला पाण्यात भिजवून वापरला किंवा खाल्ला तर त्याची उष्णता थोडी कमी होते आणि तो पचायलासुद्धा हलका होतो. तर आता आपण अशा प्रकारे आंब्याच्या फोडी करून त्या क्लीन करून घेऊयात. आज आपण हा जो आमरस आहे तो मिक्सरवर तयार करणार आहे. तर त्यासाठी अशा प्रकारे ही जी आंब्याची गुठळी किंवा कोय असते तीसुद्धा मी अशी क्लीन करून घेतली आहे. आणि आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये हे जे काप करून घेतले होते ते घेऊया. यामध्ये थोडीशी साखर घालायची आहे. आंब्याच्या गोडीनुसार आपण त्यामध्ये साखर घालायची आहे. खूप जास्त पण साखर घालून आमरस नाही तयार करायचा, नाहीतर तसा आमरससुद्धा पचायला जड होतो. आता यामध्ये गरम करून थंड केलेलं किंवा रूम टेम्परेचरचं दूध आणि तसंच नॉर्मल टेम्परेचरचं पाणी किंवा फ्रीजमधलं गार पाणी घालून आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. एकदमच खूप जास्त वेळ पण नाही फिरवायचं, नाहीतर त्यामुळे सुद्धा खूप जास्त उष्णता तयार होऊन आमरस लवकर काळा पडतो. अशा प्रकारे हे मिश्रण मी 2 बॅचमध्ये फिरवून घेते आहे आणि तुम्ही बघू शकता अतिशय दाटसर असा आमरस तयार झालेला आहे आणि याचा रंगही सुरेख आहे, अजिबात याचा रंग बदललेला नाही. आणि आता यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये सुद्धा थोडं पाणी घालून मी ते सुद्धा मिक्स करून घेते आहे. आणि आता थोड्याशा केशरच्या काड्या पाण्यामध्ये भिजवून ते सुद्धा पाणी यामध्ये घालते आहे. हे पूर्णतः ऑप्शनल आहे, परंतु जर का आपण घातलं तर चव आणि रंग अतिशय सुरेख येतो. तर तुम्ही बघू शकता. आणि हा आमरस मी स्टीलच्या भांड्यातच ठेवलेला आहे. जर का तुमच्याकडे काचेचं भांडं असेल तर तुम्ही ते घ्या, नाहीतर स्टीलच्या भांड्यातसुद्धा हा आमरस 5 ते 6 तास अजिबात काळा पडत नाही, फ्रीजच्या बाहेरसुद्धा. आणि फ्रीजमध्ये ठेवला तर तो अजून जास्त वेळ टिकतो. तर तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर असा आमरस तयार झालेला आहे. तुम्हीसुद्धा या पद्धतीने आमरस करून बघा आणि कमेंट करायला विसरू नका.